स्वराज्याचं लखलखतं नाणं होता माझा बळीराजा, पण तुम्ही त्याला देशोधडीला लावून या महाराष्ट्राच्या नावाला काळीमा फासलाय. पण आता बस बस, कारण मी ते कदापि होऊ देणार नाही. आणि जो कोणी याच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करेल त्याचा तिथल्या तिथे नायनाट केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, गप्प बसणार नाही, गप्प बसणार नाही. नाव लक्षात ठेव माझं, शिवाजी शहाजी भोसले.